नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये भारत शक्तीच्या कॉन्क्लेव्ह या वार्षिक समारंभाची दहावी आवृत्ती सादर झाली होती. या एक दिवसाच्या कार्यक्रमामध्ये संरक्षण क्षेत्रातले वेगवेगळे अधिकारी, सी डी एस आणि त्याचबरोबर संरक्षण क्षेत्रासाठी आवश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या उद्योग व्यवसायातले सुद्धा अधिकारी यावेळेला उपस्थित होते. या सगळ्याच कार्यक्रमामधलं नेमकं काय हाती लागलेलं आहे या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, दहावी आवृत्ती आपण असं या परिषदेची म्हणत असलो तरी सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थिएटरायझेशन हा मुद्दा वारंवार अनेकांच्या चर्चेमधनं पुढे आलेला आहे. तर याबद्दल या कार्यक्रमामध्ये नेमकी काय चर्चा झाली असं तुम्हाला वाटतं?
हो, नक्कीच थिएटरायझेशन हा चर्चेचा विषय गेल्या काही महिन्यात नक्कीच आहे आणि त्याला चालना मऊ मध्य प्रदेश इथे आर्मी वॉर कॉलेजमध्ये जेव्हा हवाई दल प्रमुख ए सी एम म्हणजे air chief marshal A P सिंगनी अचानक असं म्हटलं होतं की ऑपरेशन सिंदूर नंतर असं लक्षात आलंय की थिएटरायझेशनची आपल्याला जरूरत नाही किंवा जॉईंट कमांड्स करण्याची जरूर नाही आहे. आम्ही एकत्र बसून प्लॅनिंग करून सुद्धा प्रत्येक सर्व्हिस म्हणजे तीन सैन्य दलं जी आहेत ते आपापलं कामं करू शकतात. तर अचानक हे म्हणजे पूर्णपणे यू टर्न घेतल्यासारखं झालं होतं त्यावेळेस आणि बरीच याच्यावरती गरमागरमी चर्चा, वादविवाद पुष्कळ मिलिटरी सर्कल्समधनं होत होते. तर मी यावेळेस आपल्या दहाव्या आवृत्तीत सी डी एस आणि तिन्ही लष्कर म्हणजे सैन्य दलांचे प्रमुख आपल्याकडे येणार होते, म्हणून त्या अनुषंगाने मी असं ठरवलं होतं की प्रत्येकाकडनं आपण विचारून घ्यावं, प्रत्येकाकडनं पेक्षा air chief marshal A P सिंगकडनं आणि मग सी डी एसकडनं याच्या बाबतीत आता लेटेस्ट डेव्हलपमेंट काय आहे हे त्यांच्याकडनं वदवून घ्यावं असा एक माझा निर्णय होता. आणि त्याच्यामध्ये A C M A P सिंगनी यावेळेस त्यांनी जे वक्तव्य केलं होतं मऊमध्ये त्याच्या विपरीत एक वक्तव्य केलं आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं, ते दाखवता येईल आपल्याला की मी हे म्हणत नाही की थिएटर्स नको किंवा जॉईंट थिएटर कमांड्सची जरूर नाही आहे भारताला. माझं एवढंच म्हणणं आहे की भारतीय पद्धतीने किंवा भारतासाठी भारतीय परिस्थितीच्या अनुषंगाने हे जॉईंट कमांड्स बनले पाहिजेत आणि त्याच्यावरती आम्ही आमची चर्चा सुरू आहे. तर मी हे म्हणत नाही की अजिबातच ते नको आहेत, ते चुकीचं त्याचं इंटरप्रिटेशन झालं होतं असं त्यांचं म्हणणं माझ्या त्या इंटरॅक्शनमध्ये, त्या इंटरव्ह्यूमध्ये ते आलं, त्यांनी ते म्हणजे स्पष्ट केलं. ते झाल्यानंतर मग दोन एक तासांनी Chief of Defence Staff General Anil Chauhan, शेवटचा त्यांचा प्रोग्राम होता आपल्या या दहाव्या आवृत्तीमध्ये. त्याच्यात मी जेव्हा त्यांना विचारलं की आता स्टेटस काय आहे जॉईंट कमांडचं, किंवा तुम्ही जॉईंटनेस इंटिग्रेशन मागच्या वर्षी बोलला होता आमच्या नवव्या आवृत्तीमध्ये, तर त्याच्या त्याच्यानंतर काय प्रगती झाली आहे, तर त्यांनी म्हटलं की असं आहे की थिएटर कमांड्स किंवा जॉईंट थिएटर कमांड्स हे येणारच. मी सी डी एस राहो न राहो किंवा माझ्या कारकिर्दीनंतर जो कोणी सी डी एस असेल त्याला हे करायलाच लागणार, कारण हे पंतप्रधानांनी पार्लमेंटमध्ये हे वक्तव्य केलेलं आहे आणि माझ्या मॅन्डेटमध्ये टर्म्स ऑफ रेफरन्स ज्याला म्हणतात किंवा टर्म्स ऑफ बिझनेस रूल्स जे आहेत, डी एम ए आणि सी डी एस जेव्हा निर्मिती झाली होती या पदाची, त्यावेळेस हे ठरवलं गेलं होतं की थिएटर कमांड बनतील. त्यामुळे हे आता स्पष्ट झालं आहे की आज नाही उद्या जॉईंट थिएटर कमांड्स ची निर्मिती होईल आणि त्याप्रमाणे पुढे हे तिन्ही सैन्य दल एकत्र काम करतील.
सर, याच्याच बरोबरीने संरक्षण क्षेत्रामधले अनेक व्यावसायिक किंवा ज्यांचे स्टार्टअप्स आहेत त्यांचाही सहभाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होता. आणि जसं मागच्याही एका कार्यक्रमामध्ये तुम्ही असं म्हणाला होतात की संरक्षण दल आणि या व्यावसायिकांचं एकत्रीकरण किंवा त्यांची एक भेट घालून देणं हे खरं तर या संपूर्ण कॉन्क्लेव्हचा उद्देश होता. तर याच्यातनं नेमकं आताच्या स्टार्टअप्सना किंवा या उद्योग व्यवसायांना नेमकी कशाची अपेक्षा आहे संरक्षण दलांकडनं असं तुम्हाला वाटतं?
आता गेले जवळ दहा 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 एक वर्ष, अकरा वर्ष म्हणता येईल, दोन हजार चौदा पासून मेक इन इंडिया हा एक मंत्र पंतप्रधानांनी दोन हजार चौदा पंधरामध्ये दिला होता देशाला आणि डिफेन्समध्ये मेक इन इंडिया, आत्मनिर्भरता हे एक धोरण गेल्या पाच वर्षात दोन हजार वीस पासून आलेलं आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक कंपनीचं डिफेन्स संरक्षण क्षेत्रातल्या जेवढ्या काही स्टार्टअप्स आहेत, कंपनीज आहेत, इनोव्हेटर्स आहेत, त्यांचं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला त्याच्यात संधी मिळाली पाहिजे आणि आमचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत, आम्ही ज्याची काही निर्मिती करतो ज्या ज्या प्लॅटफॉर्मची किंवा अस्त्रशस्त्रांची, त्याला संधी मिळाली पाहिजे संरक्षण क्षेत्रामध्ये त्या इंडक्ट करण्यासाठी तिन्ही संरक्षण दलांमध्ये. तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा होतं काय की जे भारताचं संरक्षण खरेदीचा जो जी पॉलिसी आहे, जे धोरण आहे, ज्याला डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर म्हणतात, दोन हजार वीस मध्ये जे केलं होतं, त्याच्यामध्ये त्याचा जो का कालावधी जो आहे तो जवळजवळ पाच एक वर्ष लागतात प्रत्येक प्लॅटफॉर्मला त्याच्यामध्ये येण्यासाठी किंवा ते इंडक्शन, ट्रायल, टेस्टिंग आणि सगळं करून करण्यासाठी. तर तो कसा कधी कमी करावा, कारण छोट्या कंपनीजना एवढे दिवस पैसे न घेता, ऑर्डर्स न मिळता टिकून राहणं शक्य नसतं. तर ते डी ए पी नवीन जे आहे डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर दोन हजार पंचवीस मध्ये, हा कालावधी टाइमलाईन त्याची कशी कमी करायची ॲक्विजिशनची आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे तुम्हाला ते कसं सहजरित्या तुम्हाला तुमचे प्रॉडक्ट्स त्यांना दाखवता येतील किंवा तुम्हाला टेस्टिंगसाठी पाठवता येतील किंवा कमी खर्चात पाठवता येतील. या सगळ्यावरती सध्या जोरदार काम सुरू आहे. आणि सगळ्यांनीच हे म्हटलं, म्हणजे संरक्षण दलाच्या लोकांनी पण हेच म्हटलं की याची आवश्यकता आहे, हे हे जे नियम आहेत ते सोपे करण्यासाठी, सुटसुटीत करण्यासाठी. आणि संरक्षण ज्या कंपनीज आहेत संरक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या, त्यांनी पण हेच म्हटलं. त्यामुळे दोघांचं आता एक कन्व्हर्जन्स ज्याला म्हटलं ते झालेलं आहे. त्याचं या डिसेंबरपर्यंत, डिसेंबरच्या शेवटी शेवटी ते नवीन डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजर ते पब्लिश केलं जाईल. आणि त्याच्यातनं सगळ्यांची अपेक्षा ही आहे की खरेदी करतानाची जी प्रक्रिया आहे ती सु सुटसुटीत, सुरळीत आणि लवकर होणारी अशी असेल आणि त्यामुळे भारतीय कंपनींना त्याच्यामधनं लाभ मिळेल. आणि म्हणून आपण वीस ते बावीस स्टॉल पण लावलेले होते या दहाव्या आवृत्तीमध्ये. दरवर्षीच लावतो, पण यावेळेस बावीस होते. आणि प्रत्येक स्टॉलमधनं हे संरक्षण दलाचे अधिकारी, मुख्य अधिकारी, सैन्य दलाचे प्रमुख, सी डी एस आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार हे सगळेजण त्याच्यातनं जाऊन मगच हॉलमध्ये आले. त्यामुळे त्यांना लक्षात आलं की कुठले कुठले प्रॉडक्ट्स आता अवेलेबल आहेत, भारतीय कंपनी कुठले कुठले कामं करतायत आणि काय टेक्नॉलॉजी वापरतायत, हे लक्षात आल्यामुळे आपला जो उद्देश होता भारत शक्तीचा तो सफल झाला असं मला वाटतं.
तर संरक्षण दलांकडनं ज्या पद्धतीच्या सुधारणांची गरज आहे ते कायम ते मांडत आलेले आहेत, पण या दृष्टीने संरक्षण क्षेत्रामध्ये असणाऱ्या किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या सुधारणा या दृष्टीने या नवीन डी पी पी मध्ये नेमके काय बदल झालेले आहेत किंवा लहान लहान जे व्यावसायिक आहेत त्यांच्या दृष्टीने, जसं त्यांनी एक मुद्दा मांडलेला होता की संरक्षण प्रक्रियेमध्ये जो विलंब लागतो तो जर कमी झाला, त्याचा कालावधी कमी झाला तर आम्हाला सुद्धा त्याचा जास्त फायदा होईल आणि संरक्षण दलांना सुद्धा फायदा होईल. या दृष्टीने नेमकी काय पावलं उचलली गेली असं तुम्हाला वाटतं?
तर दोन्ही बाजूंनी हे म्हणजे लक्षात आलं आहे की एखादं एखादी वस्तू, एखादी सामग्री, एखादं अस्त्रशस्त्र जर विकत घ्यायचं असेल संरक्षण दलांना, तर त्याची जी टेस्टिंग, ट्रायल आणि इंडक्शन किंवा खरेदीची प्रक्रिया जी आहे ती खूप लांबलचक आहे. आणि त्याच्यामुळे होतं काय की आज जी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे दोन हजार पंचवीसमध्ये, ही जर म्हणजे त्याला जर मंजुरी दिली गेली की हे आपण खरेदी करायचं आहे, पण त्याचं ट्रायल व्हायचं आहे, टेस्टिंग व्हायचं आहे, मग त्याचं कॉम्पिटिशन व्हायची आहे, टेंडर निघायचं आहे, सगळं करत तर पाच वर्ष गेली तर पाच वर्षानंतर ती टेक्नॉलॉजी मागे पडलेली असते, त्याच्यापेक्षा आधुनिक टेक्नॉलॉजी आलेली असते. तर हे होऊ नये म्हणून डी ए पी मध्ये, डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजरमध्ये विलंब जो होतो किंवा इतका वेळ जो लागतो तो लागू नये आणि साधारण बारा ते अठरा महिन्यामध्ये ही प्रक्रिया प्रारंभापासून अंतपर्यंत झाली पाहिजे, असा एक सगळ्यांचाच सगळ्यांचंच मत आहे याच्यामध्ये आणि एक कॉन्सेन्सस आहे. एक मताने सगळ्यांनी असं म्हटलेलं आहे, असं जर करता आलं तर सगळ्यांना याचा फायदा होईल, संरक्षण दलांना फायदा होईल, आधुनिक अस्त्रशस्त्र मिळतील, वापरता येतील आणि कंपनीजना पण खूप जास्ती वेळ त्याच्यात घालवायला लागणार नाही. ऑर्डर न मिळता आणि पैसे त्याच्यात खर्च न, म्हणजे कुठलाही पैसा सरकारकडनं न मिळता त्यांना इतके वर्ष टिकणं किंवा स्वतःच्या कंपनीला तारून नेणं शक्य नसतं छोट्या कंपनीजना. म्हणून त्याच्यावरती एकमत हे आहे की हे टाईमलाईन जी आहे की ज्याला म्हणतात आर एफ आय म्हणजे रिक्वेस्ट फॉर इन्फॉर्मेशन, की तुमच्याकडे हे अस्त्रशस्त्र आहे का, इथून जी सुरुवात होते आणि शेवटी जे डिलिव्हर होतं किंवा इंडक्ट होतं कुठल्याही संरक्षण दलात, त्या तो कालावधी जो आहे तो साधारण अठरा महिन्याच्या पेक्षा जास्ती नसावा कुठल्याच बाबतीत, असं एक एकमत सगळ्यांचं झालं असल्यामुळे येत्या D A P twenty twenty five मध्ये हे असं एक कलम घातलं जाईल, एक क्लॉज असेल अशी सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनाच फायदा होईल जसं मी म्हटलं.
संरक्षण विभागाकडनं काही सचिव पण त्यावेळेला उपस्थित होते. त्यांनी या सगळ्या ज्या काही मागण्या होत्या त्यांच्यावरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे?
नाही, त्यांनी हे म्हटलं की आम्हाला तुमचा तुमचं मत कळलेलं आहे, तुमचा अनुभव पण आम्हाला कामी येतो आणि आम्ही हे सगळं लक्षात घेऊन सध्या काम करतोय आणि जे जी पुस्तिका आहे डिफेन्स ॲक्विजिशन प्रोसिजरची, जी सहाशे पानांची आहे आणि त्याच्यामध्ये इतकं एलॅबोरेट सगळं त्यांनी ते प्रोसिजर मांडलेलं आहे, त्याच्यावरती आम्ही आता ते एक तर ते पुस्तिकाचं <laughs> त्याचं त्याची पानं कमी करणं, त्याच्यातले हे स्टेप्स जेवढे पावलं उचलायला लागतात, म्हणजे साधारण तीनशे क्लिअरन्स लागतात कुठल्याही एका टेंडरला पास करण्यासाठी वगैरे, ही सगळी कशी कमी करता येतील हे आम्ही आता आमच्या लक्षात आलेलं आहे, कमी करायला लागतील आणि कसं करायचं हे आम्ही आता ठरवतोय, असं त्यांची प्रतिक्रिया होती. त्यांनी हे पण म्हटलं की पूर्वी कुठलाही ट्रायल टेस्टिंग करायला वेळ लागायचा, कारण फक्त सरकारी क्षेत्रामध्येच ते ट्रायल टेस्टिंगच्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत, पण आता आम्ही ट्रायल टेस्टिंगच्या फॅसिलिटी प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा आम्ही त्याला आता मंजुरी दिलेली आहे. काही ठिकाणी जिथे जरूर शक्य नाही प्रायव्हेट सेक्टरमध्ये करणं, तिथे आमच्या वतीने विना विनामूल्याचे ट्रायल आणि टेस्टिंग होऊ शकते अशी पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि स्पायरल डेव्हलपमेंट म्हणजे समजा एखादा कॉम्प्युटर बनवला गेला, जसं पेंटियम वन वरती आधारित असलेला कॉम्प्युटर एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये होता, मग तो पेंटियम टू झाला, मग पेंटियम थ्री झाला, असं अपग्रेड करत जातात. तसंच प्रत्येक प्लॅटफॉर्म जो येतो त्याला अपग्रेड कसं करता येईल. पहिल्या आवृत्तीमध्ये सुद्धा, पहिली आवृत्ती सुद्धा आम्ही आता संरक्षण दलांना घेण्यासाठी म्हणून आम्ही सुविधा देऊ किंवा त्यांना मंजुरी देऊ. आणि मग एकदा ते वापरायला सुरुवात केल्यानंतर त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत, काही त्याच्यामध्ये शॉर्टकमिंग्स आहेत, ते बघून मग त्याला परत अजून कसं त्याचं सुधारता येईल, कसं सुधारणा आणता येईल, हे करून मार्क टू म्हणजे mark one, mark two, mark two one A असं करून आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आणि याला आता आम्ही मंजुरी देणार आहोत. पूर्वी असं असायचं की तो पूर्ण डेव्हलपमेंट झाल्याशिवाय, अगदी पूर्णपणे विकसित झाल्याशिवाय कुठलाही प्लॅटफॉर्म घ्यायचा नाही, असं संरक्षण दलांची एक प्रवृत्ती होती. आणि ती प्रवृत्ती असल्यामुळे लोकांना वेळ लागायचा ते करायला आणि ते करस्तोवर ती टेक्नॉलॉजी आउटडेटेड होऊन जायची. तर आता तसं न करता दोघांच्या संवादाने, दोघांच्या समन्वयाने असा प्रकार करण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे, जो डी ए पी मध्ये आता येईल. आणि हे माजी संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकरांनी दोन हजार पंधरामध्ये हे म्हटलं होतं की स्पायरल डेव्हलपमेंट ही आलीच पाहिजे, कारण शेवटी कंपनी, कुठलीही जी कंपनी एखादा प्रॉडक्ट बनवते, जोपर्यंत त्याचा उपयोग होत नाही, जोपर्यंत ते डिप्लॉय होत नाहीत आणि मग त्याच्यातल्या काही त्रुटी जोपर्यंत समजत नाहीत तोपर्यंत ते सुधार सुधारित आवृत्ती कशी करायची हे कोणालाच समजणार नाही. म्हणून असं डेव्हलपमेंट करण्याची एक प्रथा असली पाहिजे, एक सिस्टम असली पाहिजे, असं त्यांचं म्हणणं त्यावेळेस होतं. ते करस्तोवर आता दहा वर्ष लागली आहेत, पण बहुतेक आता दोन हजार सव्वीस पासून हा प्रकार पण होईल आणि हे सगळ्यांनाच लाभदायक होईल असं सगळ्यांचं मत त्याच्या त्या चर्चेमध्ये दिसून आलेलं आहे.
आत्मनिर्भरता, मेक इन इंडिया याच्याच बरोबरीने कायम इंडो पॅसिफिक रिजनचा विषय नेहमी निघतो. त्या दृष्टीने या चर्चासत्रामध्ये किंवा या पूर्ण परिषदेमध्ये काही त्याच्यावरती मार्गदर्शन झालेलं आहे का?
इंडो पॅसिफिक सध्या थोडंसं मागे पडलेलं आहे. आपण गेल्या चार आवृत्त्यांमध्ये इंडो पॅसिफिकची गोष्ट करत होतो, पण आता राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प जेव्हापासून व्हाईट हाऊसमध्ये अमेरिकेत राष्ट्रपती झालेले आहेत तेव्हापासून त्यांनी इंडो पॅसिफिकवरती लक्ष देणं कमी केल्यामुळे कितपत इंडो पॅसिफिकला आता चालना मिळेल किंवा त्याचं महत्त्व किती राहील हे कोणाला माहिती नसल्यामुळे यावेळेस इंडो पॅसिफिकमध्ये जास्ती आपण लक्ष नाही घातलं आणि लोकांची चर्चा पण जास्ती झाली नाही. पण इंडो पॅसिफिकचा जो एक भाग आहे इंडो, ज्याला इंडियन ओशन किंवा हिंद महासागर ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावरती बरीच चर्चा झाली. श्रीलंकेचे जे डिफेन्स सेक्रेटरी आहेत ते आपल्या आवृत्ती त्या कॉन्क्लेव्हमध्ये बोलले, रेकॉर्डेड मेसेज त्यांनी पाठवला. फिलिपिन्सचे संरक्षण मंत्री त्यांनी लाईव्ह लिंकवरती भारताबरोबर त्यांचं काय काय संबंध त्यांना चांगले वाटतात किंवा अजून सुधारायचे आहेत, संरक्षण क्षेत्रामध्ये काय काय एकत्र काम करू शकतं फिलिपिन्स आणि भारत, याच्यावरती त्यांनी चर्चा केली. आणि त्यांनी खूप स्पष्टपणे हे सांगितलं की आपल्या दोघांनाही, दोन्ही देशांना चीनचा धोका आहे किंवा चीन हे आपले सगळ्यात मोठे शत्रू नाही म्हटलं तरी सगळ्यात मोठे प्रतिस्पर्धी आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे, म्हणून आपण दोघांनी एकत्र काम केलं पाहिजे, हे त्यांनी म्हटलं. तर तो इंडो पॅसिफिकचा हिस्सा आहे, नक्कीच आहे. पण जसं आपले नौदलाच्या नौसेनेच्या प्रमुखांनी म्हटलं की इंडियन ओशन जो भाग आहे हिंद महासागरचा, तो आमचा मुख्य चर्चेचा विषय आणि जो मुख्य फोकसचा विषय भारतीय नौसेनेचा आहे. कारण आपण शेवटी भारता भारतीय देशाची म्हणजे भारताची जी भौगोलिक परिस्थिती बघितली किंवा भौगोलिक पोझिशनिंग बघितली तर आपल्याला इंडियन ओशनवरतीच जास्ती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि हे परत या चर्चेमध्ये परत स्पष्टपणे लोकांनी त्याच्यावरती चर्चा केली आणि त्याच्यावरती निर्णय घेतले गेले की आपण हिंद महासागरावरती जास्ती लक्ष केंद्रित करूया. इंडो पॅसिफिकसाठी ऑस्ट्रेलिया, जपान, अमेरिका सक्षम आहेत त्याच्यावर लक्ष देण्यासाठी. चीनच्या विरुद्ध जर एखादी एकत्र आपल्याला कोअलिशन उभं करायचं असेल तर ते तीन देश तिकडे बघू शकतात, आपण इंडियन ओशन बघूया, अशी एक साधारण एक कॉन्सेन्सस म्हणता येईल असं या चर्चेमध्ये दिसून आलं.
सर, खरं तर मागच्या आठवड्यामध्ये हा कार्यक्रम आपला पार पडलेला आहे. दहावी आवृत्ती झालेली आहे. खूप वेगळ्या प्रकारच्या चर्चा त्याच्यामध्ये घडलेल्या आहेत. पण या सगळ्या चर्चांचं नेमकं सार काय होतं हे मात्र आजच्या कार्यक्रमातून तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. ज्या प्रेक्षकांनी हा कार्यक्रम बघितला नसेल त्यांना सुद्धा या कार्यक्रमातनं नेमकं काय चर्चेचे मुद्दे होते हे सुद्धा समजून घ्यायला खरंच मदत झाली असेल. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.